नमस्कार, मी नंदिनी. आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण उडदाच्या डाळीचे उडीद पापड कसे बनवायचे ते आपण पाहूया. इथं मी अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. तर दोन्ही दोन्ही मिक्स डाळीचे उडीद पापड बनवूया आपण. ते कसे बनवायचे ते आपण पाहूया. मी ते डाळ दळून आणलेले आहे, गिरणीवरती जाऊन बारीक दळून आणलेले आहे. हे पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कणीही येते येते त्या पिठामध्ये जाडसर, त्याच्यामुळं हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण मसाले पाहू. तर काळे मिरे दहा ग्रॅम आणि मीठ दहा ग्रॅम, हिंग दहा ग्रॅम आणि पापडखार चाळीस ग्रॅम. हे वजनी झाले मसाले. तर आता ह्या चमच्याने पाहू. ह्या चमच्याने दोन चम चमचे काळे मिरे, दोन चमचे मीठ, दोन चमचे हिंग आणि चार चमचे पापडखार. हे आता ह्या पिठामध्ये पापडखार टाकून घेते मी. एक चम्मच पापडखार, दोन आणि हे तीन, हे चार, चार चम्मच पापडखार टाकला. आता हिंग टाकते मी, दोन चम्मच हिंग आणि मीठ टाकून घेते, एक आणि हे दोन. आता हे काळे मिरे खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे जाडसर वाटून घेतले मी. तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता किंवा असं हे असं पाकडून घेऊ शकता. हे असं बारीक आलेलं वेगळं काढून ठेवायचं आहे आणि मसाल्यामध्ये वापर करायचा हे बारीक झालेली पावडर, त्याच्याने आपले पापड काळे होतात. ते का टाकायचं नाही पावडर झालेलं, हे जाडसरच वाटलेलं आपण टाकायचे आहेत.
आता काळी मिरी टाकून घेते एक चम्मच आणि हे दोन चम्मच. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. पापडखार, मीठ हे सर्व साहित्य चांगलं ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. हे झालं प्री मिक्स तयार. एक दोन महिने राहू शकतं हे पीठ. आणि आपल्याला वाटेल तेव्हा थोडंसं पीठ घेऊन मळून लाटू शकता. हे मी पूर्ण पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे घरगुती मसाला वापरलेला अचूक प्रमाण आहे. बरोबर पापड चवीला एकदम खमंग होतात. हे दोघी जणी असेल तर दोन दिवसात हे पापड ला लाटून तयार होतात. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम मळून पीठ घ्यायचं आहे. हे पीठ मळायचं झालेलं आहे, आणखीन मळून घ्यायचं आहे. तेल टाकून छान मळून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावून एक चम्मच तेल टाकते आणि छान मळून घ्यायचं आहे हे पीठ. हे झाकून ठेवते पीठ चार तास किंवा दोन तास मुरू द्यायचं हे पीठ. हे मुरलेलं आहे आपलं पीठ. आता आता आपण पापड तयार करू, पापड लाटून घेऊ. छान मुरलेलं आहे पीठ पण छान मऊ झालेलं आहे. थोडंसं पीठ काढून घेते आणि खलबत्त्यामध्ये कुटून मऊ तयार करायचं आहे. आता थोडंसं पीठ मी घेते आणि खलबत्त्यामध्ये वाटून छान मऊ तयार करून घ्यायचं आहे. याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. हे असं छान पीठ झालेलं आहे मऊ.
चाकू चाकूला तेल लावून कट करू शकता हे लाट्या किंवा दोऱ्यानं कट करू शकता. मी हातानेच लाट्या बनवते. आपल्याला हव्या तशा लाट्या बनवायच्या आहेत. हे मी लाट्या बनवून घेतल्यात. आता पापड लाटून दाखवते. पीठ लावून पापड लाटून दाखवते मी. एकदम गोल पातळ लाटायचं आहे हे पापड. जास्त कोरड्या पिठाचा पण वापर करायचा नाही किंवा तेलाचा पण वापर करायचा नाही. काही दिवसांनी पापडचा वास येतो. हे वर्षभर टिकणारे पापड आहेत. आपल्या जेवणाची चव वाढवणारा लिज्जत पापड तयार. आणखीन एक लाटून दाखवते पापड. हे तुपाचा हात लावून लाटून दाखवते. एकदम छान गोल गरगरीत पातळ पोळपाट दिसेल असे पापड लाटून घ्यायचे आहेत. लिज्जत पापड तयार. गोल गरगरीत विकत्रीचे पापड फिके पडतील असे पापड, चवीला एकदम खमंग व कुरकुरीत व च चटपटीत चवदार पापड तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान पापड पातळ लाटलेला आहे. हे झाले पापड लाटायचे. तर कसे वाटले माझे पापड? तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. नमस्कार.